नाही.
जमणार नाही. आणि सर्व काही पसंत पडल्यानंतर आता म्हणजे बैठक टाकायची.
आता ही गेलं पहिल्या बाजू घ्यायची होती, ही आपल्यात आहे, ही राहू दे आता.
म्हणजे लग्न ठरवायचं.
आता लग्न ठरवायचं म्हणल्यानंतर मुलग्याचा वडील उठून उभा राहिला, हातोब्याला दोन दोन घड्या टाकल्या आणि मुलग्याच्या बापाने काय सांगितलं माहित आहे?
ही वय माझ्या आहे, ही लावली आता. कडवं मी फक्त कडवे घेतोय आता. कडवं बघ कसलं लावतोय आता. आहे माझ्या.
अहो हे लग्न म्हणजे ठरल्यासारखं झालं का, तर आम्हाला हुंडा वगैरे काही घ्यायचा नाही आहे,
आताच कडवं बघ की आता.
हुंडा घ्यायचा नाही म्हणजे मुलगीच्या बापाला आनंद झाला हो.
कारण हुंडा घेणं कायद्यानं बंदी आहे, म्हणून हुंडा काही नको.
बंदी आहे. आणि नवऱ्याच्या मुले बापाने सांगितले की आपण हुंडा घेणार नाही,
म्हणून मुलीच्या बापाला आनंद झाला, म्हणजे हे लग्न,
ठरल्याप्रमाणे आहे.
कारण लग्न खरोखरच ठरलं गेलं.
हा
आणि लग्न ठरल्यानंतर मुलगा उठून उभा राहिला आणि मुलगा काय म्हणतो माहित आहे?
काय म्हणाला?
अहो लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको मला, काही द्यायचं ते तुमच्या पोरीला द्या, काहीच नको मला, पण तिला फिरवायला हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या.
असलं घ्यायचं असतंय.
हुंडा मागितलाय का?
अजिबात मागितलाय हो.
फक्त म्हणला तुमच्या मुलगीला फिरवण्यासाठी,
एक पन्नास हजाराची गाडी तेवढी घेऊन द्या.
बाकी काय नको.
होय, घेणार नाही.
हुंडा दिला तरी अजिबात.
हा
मुलगा अजूनही काय म्हणतो माहित आहे? तुमची चिनई नको मला आणि अंगठीही नको मला, तीस तोळ्याचा सोन्याचा हार घाला की सुनीला, तिच्या पायात पैंजण हातामध्ये नऊ दहा तोळ्याच्या, तुम्ही बांगड्या द्या, बांगड्या द्या, बांगड्या द्या, तुम्ही बांगड्या द्या, बांगड्या द्या, बांगड्या द्या, तुम्ही बांगड्या द्या, बांगड्या द्या, तुम्ही बांगड्या द्या, बांगड्या द्या, बांगड्या द्या. तुमची चीन नको, तुमची अंगठी नको, पण तीस तोळ्याचा एक सोन्याचा मुलगीला आणि पायातलं पैंजण आणि हातामधल्या
हा हार द्या. हा नऊ दहा तोळ्याच्या बांगड्या,
तीस तोळ सोन्याचा हार आणि नऊ दहा तोळ्याच्या बांगड्या, सोनं किती झालं?
चाळीस तोळ सोनं झालं हो.
हुंडा पाहिजे का?
काहीच घेणार नाही.
दिला तरी घेणार नाही अजिबात.
पोपट गणपती कोळेकर ट्रकचे मालक यांनी शंभर रुपये बक्षीस दिलेले आहे. जगन्नाथ बाबा कोळेकर यांनी शंभर रुपये बक्षीस दिलेलं आहे. दादा बयाजी कोळेकर यांनी शंभर रुपये बक्षीस दिलेलं आहे. आत्माराम पांडुरंग कोळेकर यांनी शंभर रुपये बक्षीस दिलेलं आहे. आणि लक्ष्मण जगू कोळेकर यांनी शंभर रुपये दिलेला आहे. तुमची ज्या पद्धतीने कला असेल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कला दावावे. हे म्हणजे भाविक लांब बघण्यासाठी आले बरं का.
पहिल्यांदाच या भागात आलाय म्हणावं.
आपली असणारी छोटीशी कला पाहून ज्या ज्या भाविक भक्तांनी त्या ठिकाणी आपल्या ओविकार मंडळासाठी जी काही भेट दिली त्याबद्दल आपण आपल्या ओविकार मंडळाच्या वतीने आभार आहे माऊलीनो, धन्यवाद. आता असा असणारा मुलगा गाडीवर फिरायची सोय झाली.
आता दागिन्याची सोय झाली.
मुलगा परत काय म्हणतो माहित आहे?
हा.
तुमचं मोठं मोठं पाहुणे जेव्हा येतील घरी माझ्या, असलं बघून घर माझ तुम्हा वाटेल लाज लज्जा. अहो तुमच्या मुलगीच्या सोयीसाठी तिला राहायला एक बंगला द्या, बंगला द्या, बंगला द्या, एक बंगला द्या, बंगला द्या, बंगला द्या, एक बंगला द्या, बंगला द्या, बंगला द्या, एक बंगला द्या, बंगला द्या, बंगला द्या.